गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सुरुवात झाली आहे डायरेक्ट गावावरून. हे बघा, ते पण पाणी आणायला आलोय. आम्ही पोचलो सकाळी, येऊन झोपलेलो आणि आम्ही आलो काहीतरी प्रोग्रामसाठी. म्हणजे काय काय
वाघबारशी.
काय वाघ बारशी. जरा पाणी सकाळ सकाळ हापशी. तुम्हाला डिटेल मध्ये सांगतो जरा प्रोग्राम काय आहे. त्यासाठी पाणी घेऊन चाललोय. हे बघा. काय भाई, कधी आलास?
आलो एक मिनिट मग.
आ? तो एक तिकडे तर थांब, नाही पाणी देऊन आलो. तो बघा रुपया तिकडे. इथं आमचं सगळं बॅग वगैरे.
तिथून काय करणार तुम्ही? दरवाजा बंद करून मंदिरात गेलेला का घंटी वाजवायला? हा.
टँगो बाय आला, टँगो बाय.
मंदिर लोक होती काय?
मला काय माहित कोणी गेलं.
तू सकाळी चार वाजता कशाला उठलेलास?
मी बघतो होतो चार वाजता.
हा, तू चार वाजता उठून गेलास कुठं पण?
बा बा
बांग द्यायला.
आता कचरा नको करू तिथं, मग तुम्ही झाडू मारले.
हा बॉक्स खराब करणार आहेस.
कशाला मरतो तिथं?
बघते रे कडक आहेत की नाही.
कडकात वाचतात तर एवढं दिसत नाही का तुला?
हा गावचा नॅचरल कोलगेट. तो बघा तिथं फुलं काढतोय. कोरी चाय, दिवाळीचा फरसान, रुपया, ओंकार.
बस चकाचक.
असं ह्याच्यावरती ठेवायची हे नाही तर राहू दे आता तू.
हे अरे ते पाटण नाही घेऊन ना जरा.
त्याच्यात मुतली बितली नाही ना ही माकडा.
हा? हो का, फुल एक्सपिरियन्स, वेल ट्रेंड. दाखव परत एकदा. हे बाकी लाव, पंधरा पंधरा अंडे असेच दोन मिनिटात करून टाकला. लाव हे बाकीचे लाव. हा बघा एक इकडे, हे इकडे बघ.
एक्सपिरियन्स चांगला घेतला तुम्ही.
कडक कडक भटजी आलेत.
भटजी काकांनी स्वतः आंघोळ नाही केली, पण पहिली देवाला घालते.
देवाला आपण
अरे भांडी घासतो राजा, आंघोळ तर कर पहिली.
अरे भांडी घासून ठेवतोय रे.
कसं आहे,
आता करायला लागतो सर्व.
कर्मचारी एक, कर्मचारी दोन, कर्मचारी तीन. हा इथं ओंकार सिद्धू लावले तिथे एक बालडी भरायला, एक इथं भरले.
ते का मटण तुला मोठी कापी पाहिजे ती.
मॅगीची तयारी चालू आहे. भाऊ तिथं देव पुसतोय.
भावाचं देव पूजाचा अजून पत्ता नाही.
पण इथे लाफे मोठे मोठे काय ते सांगायला आलाय, देव पुसायला पत्ता नाही.
कशी करायची माहित नाही.
तो बघा, तो अजून फुलंच आणतोय. तो बघा, सकाळी सकाळीच अगोदर लवकर उठलाय. पाक्या जाऊन जरा ती पिशवी घे ना, पिशवी. सगळ्यात मोठा टास्क हे. आणि इथं नेहमीप्रमाणे या पावसाने वाट लावलेली आहे. आता आम्ही चाललोय जरा बावडीवर. हा हा, हे घे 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 घे. आपला वाडा रावसवाला तो का समीर बसलाय. चाललोय जरा कुठं वरती, जरा बावडीवर आहेत ना झाडं आलेत, ते जर पाण्या पाण्यात गेली तर परत पाणी खराब होईल, त्यामुळे आम्ही चाललोय आता. हा बघा,
खोबरा खाणार
हे दे ना मला, मी मग बोललो बाई.
हे घ्या.
हे आपलं नवीन घर, हे आप्पूच, इथे दादा, तिथे दिलीप आप्पा, इथे आपला काय
चला ते काय झालंय, पाणीचा पाईप फुटलाय, त्यामुळे आम्ही दाखवत होतो, बाकी काय नाही. त्यात आम्ही वाडीला सांगू ते दुरुस्ती
आमचा राजवाडा दाखव ना.
फायनली झालं एवढं काम करून.
थकलो, खूप थकलो.
काम्या.
या भावाने लय मदत केली.
हा, हे व्हिडिओ ठेव.
ए उपाध्यक्ष ए
काय बरोबर ना?
काम नाही केलं म्हणून.
आणि आमचे आमचे मास्टर शेफ आहेत ना, मेन ताज हॉटेलमध्ये जे जेवण बनवतात ते खाली आहेत. त्यांचं काम फक्त जेवण बनवण्यासाठी. आणि बाकी कटर नाही. जे आर्म्स तर बघा आज झाले तर आज फुगले. ए ए भाई, हा चल आता झाडू पकडले, व्हिडिओ चालू केले म्हणून ये पटपट. सगळे साफसफाई करून फायनली आम्ही आता चाललोय.
तुम्ही इथलेच होता?
आणि इथे हो आज काय मेनू काय
हो बाबा, हो बाबा, हो बाबा, आवाज द्या आम्हाला.
निघालात ना? आम्ही येतो, जेवून येतो लगेच वरती.
हा, जेवायच्या आतून.
मेस्तरांच्या इथे ना, मेस्तरांच्या शेतात शिवरी खाली.
कसं आहे हा विषय एक.
ॲडिशनल
राज हा ठीक आहे, तिथे बनवायचे आहे.
ही आमची वाडी.
ओके.
ही पानं दिसतात नाही, पानं ही हळदीची पानं आहेत.
ए, इथूनच तोडू ना. ए, याच्यातून नको तोडू, एक एक तोड, सिंगल सिंगल तोड.
वरण वरण एक एक
एक एक तोडू. हे बघा कारली कारली
टाइमपास विचारतो मला.
हे बघा काय, हे बघा कारला, बघा कारला.
आतली मोठी मोठी असते.
आता पिकलं. हा धरला कारला कुठे धरला?
आमच्या इकडे
ते आपले आपा
काय बनवतो काय?
काय बनवत आहे
हा, हा.
आपले आप्पा.
कसली बनवाय?
एवढं सुंदर असं जेवण बनवलंय राजाने.
आणले आणले झाले. दे दे जरा. काय मीठ देऊ?
राजा, ओंकार, दिप्या,
मी पण आहे.
आमचे भावी अध्यक्ष. स्वतःची इच्छा आहे, स्वतःची इच्छा.
बाकी बस आता खाला.
काय सांगतोय
तर आता जेवण वगैरे झाले. हो का, सिद्धू भांडी फुले असते. बाकी रुपया आतमध्ये रेडी होतोय.
सगळ्या मीठ मसाला.
काही पण बसले. ए चला, आमचं झालं जेवण. ऍक्च्युली राजानी बनवला ना, तर राजा खूप मनसोक्त जेवतोय.
ए, आचारी आमची.
बाकी आचार्य हा हा बघा,
हा डायरेक्ट.
जोडीदार.
याला मानाचा मुजरा देणार आहे थोड्या टायमात. वडकळला देऊ ना याला.
ए, हा आचारी आणि हा ही करणारा.
हम्म.
हे चला ये.
बाकी हा इथं वरतून आलाय. तुला कसं वाटलं रे आयुष्यात?
खाली येऊन कसं वाटलं?
तू हा पहिल्यांदा ही डिश खाल्लीस?
आमदार आपला आपला
वीस वर्षांनी वाटलं. वीस वर्षांनी.
हम्म, वाकण राईस नाही, तो वाकण राईस हा पहिल्यांदा खाल्लास एवढ्या वर्षात, कसं वाटलं तुला?
एन्जॉय. एन्जॉय.
असं वाटलं की राजेश जाधव ह्या लोकांनी बनवून त्याच्या हातात काय कला आहे, काय आहे, काय
की कसं वाटलं? त्याच्या हात चुकावे.
त्याला फुल गच्च द्या, फुल.
जादू आहे. सर्व बोट
त्याच्या हात चुकावे.
हात आम्हाला तर कोणती नाही.
चुकून पुचून खात होते.
त्याला नारळ आणि शॉल उडून घ्या.
हात कापायला नको सांगू. तुमचं म्हणणं काय?
हात कापायला नको सांगू.
चला ये, चला ये, चला चला चला. तर आता आम्ही जातो वरती.
चल ये, चल.
चला
चला भेटूया.
उद्या.
यांना आवाज दे ना. अरे अरे आवाज दे ना ना.
उडव, उडव, टाक, टाक, टाक.
इथे लाव ना, इथे लाव ना रशी भाऊ, इथे लाव रशी भाऊ.
रवी सारखा मारशील त्याला शॉट.
अरे ये भोस.
अरे इथंच कुठं?
आता आम्ही चाललोय पिंपळवाडीत.
अरे बारा
नको ढांग टाक तू.
तिथं माझ्या गोट्याची म्हटले.
आवडतात मा- मांडे आवडतात कुणाच्या?
आवाज आवाज.
आवाज कुणाचा? काय नक्की तू कुणाची व्हिडिओ बनवतोय? त्यांच्या कानाची बिनाची काय काय
ए बाबा, पाठी घेऊ नको, थांब जरा.
हे पहा.
अरे थांब.
काय हे पा
हे पहा.
पहा.
हे पहा.
ए कुठे इथे आहे का वरती?
हे इथं गाडी लाव आतमध्ये.
अरे हे सरळ रोड आहे, दुसरा कुठे रोड नाही.
चला वर.
हे काच
चला चला चला, चालते व्हा गाडीतून, चला चालते व्हा, चालते व्हा, चले चल चल.
हे बारक्या काच आतमध्ये घेऊ. गाडी येते. हे साईड लाव ना गाडी.
ही पहा लाल परी, ही लाल परी.
खीरची प्रोसेस चालू आहे बघा.
आहे ना?
वाचवायचं शास्त्र म्हणून करायला.
ते बघू. पिंजर पिंजर आहे ना?
मी हा घेतलेच बार ठोकायला. काटे काटे चला काटे काट्या नाही व्हायचे.
काट्या नाही.
तुम्ही काठी चला.
तुझ्या शिकायच्या म्हणजे गवारांच्या काट्या असतात ना, ते एका रांगेत असे ठेवतात.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग ती खीर असं पानावर ठेवून सर्व करतात सर्वांना.
हम्म. हम्म.
पहिला आपलं इथे करत.